नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींना फ्रिलची बाही जी आहे ती येत नाही आहे, नवीन ज्या शिकलेल्या आहेत त्यांनाही. तर मराठीमध्ये अगदी सविस्तर माहितीमध्ये तुम्हाला फ्रिल बाही कशा पद्धतीने आधी साधी सिंपल बाही तुम्हाला कट करायला शिकवणार आहे. त्याच्यातही खूप सारे प्रकार आहेत, तर ते तुम्ही स्टेप बाय स्टेप ते जे काही दुसरे प्रकार आहेत ब्लाऊज बाही कट करण्याचे ते पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, लाईक करावं लागेल, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेन त्या अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जातात त्याच्यासाठी. आणि आपल्याकडे जे रेडीमेड ब्लाऊज के पेपर कटिंग आहे त्याच्याबद्दल भरपूर साऱ्या ताईंचे कॉन्टॅक्ट असतात किंवा मेसेज असतात, तर त्या महिलांना मला तेच सांगायचं आहे की तुम्ही माझ्या चॅनलवरचे जे काही व्हिडिओ आहेत ती पूर्ण पाहायचे आहेत, त्याच्यानंतर तुम्ही जी काही माहिती मिळवायची आहे ती घेऊ शकतात. तर या पद्धतीने सर्व काही माहिती तुम्हाला दिलेली असते, तर त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ जे आहे ती पाहायचे आहेत आणि त्याच्यानंतर ऑर्डर करण्यासाठी. तर आपल्याला आज काय करायचं आहे, फ्रिलवाली जी मोठी फ्रिलवाली जी बाही असते ना ते आपल्याला आज कट करायचे आहे. तर इथे मी हा साधा ब्लाऊज आहे, म्हणजे असा प्रिंटमध्ये ब्लाऊज आहे हा घेतलेला आहे मी. तर याला आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपण काय केलेलं आहे, हा आहे आपला डबल फोल्ड. डबल फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला आणखीन एकदा फोल्ड करायचा आहे. रेग्युलरच्या बाहीची आपण ज्या पद्धतीने कटिंग करतात तसा कपडा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे पाहू शकतात, आता इथे आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. बाहीची लांबी आपली जितकी आहे तितकी टाकायची आहे. त्याच्यानंतर अगोदर तुम्हाला एक म्हणजे टिप्स खूप छान मध्ये आहेत बरं का, ही जी बाही आहे ना खूप छान पद्धतीने तुम्हाला सविस्तर अशी माहिती सांगून कट करायला शिकवणार आहे. आता इथे आपण समजा तीस साईजचा ब्लाऊज कट करायचा आहे आपल्याला, तीस साईजचा ब्लाऊज कट करायचा आहे, तर छातीचा चौथा भाग किती येतो आपला साडेसात. तर साडेसातचा आपल्याला मध्य काढायचा आहे, साडेसातचं निम्म करायचं आहे आपल्याला. साडेसातचं निम्म किती येतं पावणे तीन. तर आपल्याला अगोदर इथे काय करायचं आहे, पावणे तीनवर मार्किंग करून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने हा कोपरा आहे, या कोपऱ्यापासून आपण पावणे तीनची अशी गोलमध्ये मार्किंग करून घेणार आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण पावणे तीनची अशा रीतीने ही मार्किंग करून घेतलेली आहे. तर आज या पद्धतीने हे मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथून लांबी टाकायची आहे. ब्लाऊजची लांबी किती टाकायची आहे आपल्याला इथून पुढे. आता तयार तुमची आहे चार, चारमध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यावं लागते, कारण आपल्याला पुढच्या साईडने पिको करायचं असेल किंवा तुम्हाला तिथे टिप मारायची असेल तर तुम्ही एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, जसं की आपलं रेग्युलरच्या बाहीची लांबी घेतात त्याच पद्धतीने. तर चार तयार आहे, तर मी एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर इथं पाचवर मार्किंग केलेली आहे. तसंच आपल्याला जसं आपण या साईडने गोल राऊंडमध्ये आकार घेतलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला या साईडनेही गोल राऊंडमध्ये आकार घ्यायचा आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा आकार जो आहे तो व्यवस्थित असा पाचचा राऊंड मारून घेतलेला आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण हा आकार जो आहे तो पाचचा मारून घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर वरच्या साईडने फ्रिल लावायची असेल आणि खाली आपल्याला मधल्या साईडला तुम्हाला रेग्युलरची जी बाही आहे तीही तुम्ही लावू शकता. तुम्हाला अशीच ठेवायची असेल तर हीही तुम्ही ठेवू शकता. तर तीही तुम्हाला पद्धत सांगणार आहे. मधल्या साईडला तुम्हाला साधी बाही आणि वरच्या साईडला तुम्हाला फ्रिलची बाही कशा पद्धतीने जॉईंट करायची आहे. आता ही जी आहे ती आपण नुसती फ्रिलची करणार आहेत. तर आता इथे मी पाहू शकता आता इथे ही गोल राऊंड घेतलेला आहे, हे झालेलं आहे. आता आपल्याला हे जे पाच केलेलं आहे आपण पाच इंच घेतलेलं आहे त्याचं आपल्याला सेंटर काढायचं आहे. पाचचं सेंटर किती येतो, अडीच येतं. अडीचवर मार्किंग करायचे आहे. अडीचवर मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे आपल्याला हा भाग काय करायचा आहे, इथे अशा रीतीने आपल्याला हा मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपली बाही जी आहे कमी पडू नये त्यासाठी आपण इथे अशा पद्धतीने हा आकार जो आहे तो दिलेला आहे. म्हणजे आपली बाही इथून जॉईंट होणार आहे आणि हा जो आहे तो आपला बाहीचा आकार पूर्ण होणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही बाही जी आहे ती फ्रिलची बाही कट करून घेऊ शकता. आता मी इथे कट करून घेणार आहे या साईडने, त्याच्यानंतर मी ही कट करणार आहे या साईडने. तर आता हे मी कट करून घेणार आहे, जेणेकरून पाहू शकतात आपल्याला जॉईंट करण्यासाठी अगदी परफेक्ट जॉईंट करण्यासाठी आपल्याला जितका कपडा लागत असतो तो आपला इथे मोंड्याचा भाग जो आहे तो तयार झालेला आहे. आता हे कट करून घेऊता. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण ही बाही इथे जॉईंट करणार आहे आणि अशा रीतीने तुम्हाला ही बाही जी आहे ती पुन्हा याच्या अशा प्लेटा पडणार आहेत. पाहू शकतात या पद्धतीने तुम्ही वेअर केला की अशा प्लेटा पडतात. तर अशा रीतीने आपण फ्रिलवाली जी बाही आहे ती पहिली पद्धत पाहिलेली आहे. ही भाग जो आहे तो आपण जॉईंट करून घेत असतात आणि हा जो आहे तो आपला फिटिंगमध्ये राहणार आहे. हा जो आहे तो फिटिंगमध्ये राहणार आहे. तर याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन टीच कसा करायचा आहे. आता इथे कट केलेला आहे आपण. आता याच्यामध्ये राहिलेल्या ब्लाऊजमध्ये हे पूर्ण ब्लाऊज जे आहे बाकीचं मी पूर्ण मापे जे आहेत ती कट करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्टिचिंगचाही व्हिडिओ कशा पद्धतीने बाहीचा झालेला आहे आकार तेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही थ्री पीस बाही म्हणजे फ्री फ्रिलवाली बाही काढायची असेल, याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत, तर ते तुम्ही व्यवस्थित असे जर ते पाहायचे असतील तर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील त्यांनी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब यासाठी करायचं आहे, मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत अगोदर त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये दुसरीही पद्धत आहे, पूर्ण चौकोनी कपडा घ्यायचा आहे, मधोमध कट करायचा आहे, तीही पद्धत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पण अगोदर आपण एक एक बाही जी आहे ती पाहणार आहेत. तर खूप साऱ्या अशा ब्लाऊजच्या बाहीच्या डिझाईन असतात, तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलवर आल्याच्या नंतर सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.